बातमी जतमधून. जत तालुक्यातील जाडर बोबलाद प्राथमिक आरोग्य केंद्राचे लोकार्पण. कोणताही रुग्ण उपचारापासून वंचित राहणार नाही, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे आश्वासन. जत तालुक्यातील जाडर बोबलाद येथील आयुष्यमान आरोग्य मंदिर म्हणजेच प्राथमिक आरोग्य केंद्र या नव्याने बांधलेल्या मुख्य इमारतीचे लोकार्पण राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कार्यमंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, सर्वसामान्य रुग्णांना महागड्या उपचारासाठी कर्ज काढावे लागू नये यासाठी शासन कटिबद्ध आहे. आयुष्यमान भारत, मुख्यमंत्री सहाय्यता निधी, महात्मा फुले जन आरोग्य योजना यासारख्या विविध योजनांमधून गरजूंना मोफत व सुलभ उपचार उपलब्ध करून देण्याचे काम सुरू आहे. कोणताही रुग्ण उपचारापासून वंचित राहणार नाही याची हमी शासन घेत आहे. मुंबईतील परळ येथे पासष्ट बेडची वातानुकूलित निवास व भोजन सुविधा रुग्णांच्या नातेवाईकांसाठी तयार करण्यात आल्याचेही त्यांनी नमूद केले. तसेच बारा वर्षाच्या मुलींना कर्करोग प्रतिबंधात्मक लस मोफत उपलब्ध करून देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमात आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्यातील आरोग्य सुविधा संदर्भात अनेक महत्त्वपूर्ण मागण्या पालकमंत्री व मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांच्याकडे मांडल्या. त्यात जत तालुक्यातील प्रत्येक आरोग्य केंद्रात एम बी बी एस डॉक्टरांची नेमणूक करावी, कार्डियाक व एकशे आठ रुग्णवाहिका उपलब्ध करून द्याव्यात, आरोग्य कर्मचारी, नर्सेस आणि इतर स्टाफच्या भरतीसाठी योग्य नियोजन करावे, भौतिक सुविधा व अत्याधुनिक वैद्यकीय साधनसामग्री उपलब्ध करावी अशा ठोस मागण्यांचा समावेश होता. त्यांनी स्पष्ट केले की जत तालुक्यातील अकरा प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत गरजूंना मदत मिळावी यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. जाडर बोबलाद केंद्रासाठी रुग्णवाहिकेचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून त्याला लवकरच मंजुरी मिळावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रम प्रसंगी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ, डॉक्टर रवींद्र आळी, गटविकास अधिकारी मुक्तेश्वर माडगुळकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हेमलता क्षीरसागर, संजय अण्णा तेली यांच्यासह अनेक मान्यवर आणि आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमात नवीन इमारतीच्या कोनशिलेचे अनावरण, धन्वंतरी पूजन व वृक्षारोपण यासारखे कार्यक्रम या ठिकाणी पार पडले.
आणि मोदीजींनी आरोग्यावर भर दिला. माणूस दोनदा कर्जबाजारी होतो. एकदा कर्जबाजारी होतो की आई वडील आजारी पडल्यानंतर, बायको आजारी पडल्यानंतर, उलट नवरा आजारी पडल्यानंतर, आणि दुसऱ्यांदा कर्जबाजारी होतो मुलीचं लग्न. पैसे हाताशी नसताना सुद्धा आईवडिलांची इच्छा असते, विशेषतः मुलीचं लग्न जोरात करायचं. जोरात करताना खिसा फाटला तरी चालेल, सावकारांकडून दहा टक्के व्याजाने पैसे घ्यायचे आणि मुलीचं लग्न जोरात करायचं. आजारपणाच्या वेळेला तर काही पर्यायच नसतो ना. डॉक्टर बिल कितीही सांगू, आपण काय म्हणतो, करा उपचार सुरू करा, मी कुठूनही आणतो, दागिने विकतो, शेती विकतो, घर विकतो.